नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर चला आज करूया गव्हाच्या पिठापासून बिस्किटं. खूप छान लागतात, हे युपी बिहारकडच्या साईडला केले जातात. चला आज करूया आपण. तर इथे दोन वाटी मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर त्याच वाटीने अर्धा वाटी गरा, त्यात एक वाटी किंवा दीड वाटी साखर आपल्या सोयीनुसार टाकू शकता, आवडीनुसार, चार चमचे तूप आणि थोडंसं मीठ टाकून मी एकजीव करून घेतलेलं आहे. आणि ते एकजीव करताना असं हाताला पीठ लागला अस लागेल असं एकजीव करायचं आहे, बघू शकताय. आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला मळून घ्यायचं आहे. हा हे पीठ एकदम घट्ट मळायचं आहे. गव्हाच्या चपात्या करतो तसं मळायचं नाही, चपातीची कणिक मळतो तसं. बघू शकताय खूप थोडं थोडं पाणी घेऊन मी एक आता मळून घेत आहे आणि हे एकदम घट्ट मळायचं आहे. बघा दाखवल्याप्रमाणे किती घट्ट मळलेलं आहे. आता त्याचबरोबर याला जरा रेस्ट करून देऊयात. आणि एक गोळा घेऊन मी इथे लाटलेली आहे दाखवल्याप्रमाणे आणि बाजूचे काठ मी काढून घेत आहे बघा. आणि ह्याला हवा तो आकार देऊन आपण तळून घेऊ शकतो. मी इथे चौकोनी पहिला आकार दिलेला आहे, बघू शकता, आणि तळून घेतलेला आहे. मस्त असं तयार झालेलं आहे. खूप स्क्रि क्रिस्पी असं तयार होतं मस्त. आता हे बघा एक भरणीचं टोपण घेतलेलं आहे आणि ते जरा जाड लाटायचं आहे, पा जास्त पातळही लाटायचं नाही. बघू शकताय गोल असा आकार दिलेला आहे आणि तळून घ्यायचे आहेत. आणि तळताना लो फ्लेमवर पण तळू शकताय, मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचं आहे. गोल्डन कलर येऊस्तोवर बघू शकताय मस्त ना. बघा किती छान असे बिस्किट तयार झालेले आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झालेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा.